नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता ज्या गाडीमध्ये रव्याला किडनॅप केलं होतं त्या गाडीचा पत्ता आता सत्याचा जो रिक्षेवाला मित्र असतो त्याने सत्याला सांगितलेलं असतं आणि त्या रिक्षेतच बसून आता सत्या आणि मीराला तो मित्र त्या सोसायटीत घेऊन येतो. तेवढ्यात आता समोरच गाडी असते तेव्हा तो रिक्षावाला मित्र सत्याला म्हणू लागतो, हे बघ सत्या दादा, तू हाच नंबर सांगितला होता ना, हे बघ ही गाडी इकडेच आहे, आता तुला शोध घ्यायचा आहे ना, तू जाऊ शकतो इकडे. तर तिथे वॉचमॅन बसलेला असतो. तेव्हा सत्या आणि मीरा रिक्षेतनं उतरतात. तेव्हा मीरा म्हणत असते, हे बघा तुम्ही सगळं काही शांततेत घ्या बरं का, काही डोक्यावरती राग घालून घेऊ नका. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो धुमकी तू चल पटकन. दोघेही आतमध्ये निघालेले असतात. त्याच वेळेस तिथे टेबलवरती जो वॉचमॅन बसलेला असतो तो लगेच सत्याला मागते, ए कोण आहात तुम्ही आणि अशी सरळ आतमध्ये कसे आलात, कुठे चाललाय तुम्ही? त्यावर सत्या आता त्या वॉचमॅनला म्हणू लागतो, ए ही गाडी कोणाची, कोण चालवतं ही गाडी, मला या गाडीच्या मालकाला भेटायचं आहे, लवकरात लवकर सांग कुणाची गाडी ही. त्यावर तो वॉचमॅन म्हणू लागतो, हे बघ हे सांगण्याची आम्हाला परमिशन नाही आहे आणि तू कोण रे विचारणारा, लगेच इथनं निघायचा, इथे बाहेरच्या लोकांना अलाउड नाही आहे, त्यामुळे लगेच इथनं निघायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए नाही निघणार, काय करशील तू, काय करशील सांग ना, अजिबात जाणार नाही. त्यावर लगेच आता तो वॉचमॅन लागतो, हो का, मग मला ॲक्शन घ्यावी लागेल हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए या गाडीतनं माझ्या भावाला किडनॅप केलं गेलं, त्यामुळे मला लवकरात लवकर सांग ही गाडी कुणाची हाय ते, नाहीतर मी समदा राडा करून टाकेल. त्यावर तो वॉचमॅन म्हणू लागतो, हे बघ तू शिस्तीत इकडनं निघ, नाहीतर मी कुत्रं सोडेन तुझ्या अंगावरती हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए तुला सांगितलं ना, असे म्हणून आता लगेच सत्या त्या माणसाची कॉलर पकडणार. त्याच वेळेस मीरा त्याचा हात पकडते आणि सत्याला शांत व्हा असे ती खुणावू लागते. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघ मी अजूनही तुला शिस्तीत सांगायलो, इकडनं निघ, नाहीतर मग खूप अवघड होऊन जाईल हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी पण तुला शिस्तीतच सांगायलोय, ते पण प्रेमाने, लवकरात लवकर या गाडीचा मालक कोण आहे ते मला सांग, नाहीतर मी आतमध्ये जाऊन राडा करेल हा. तेवढ्यात आता लगेच त्या गाडीचा मालक त्या गाडीत बसून तिथनं निघणार, ते सत्याने मीराचं त्याच्याकडे लक्ष जातं. त्याच वेळेस धावतच सत्या त्या माणसाजवळ येतो. तर इकडे घरी येता सुधाकर भाऊ मीराने जे पनीर कटलेट बनवलेले असतात ना ते खात असतात. आता मात्र सुधाकर भाऊंना किती कटलेट खावं आणि काय करावं काही सुचत नसतं, कारण मीराने इतके छान असे ते पनीर कटलेट बनवलेले असतात. पण मात्र इकडे पंकज आणि देविकाचा तर जळफळाट होत असतो. दोघेही आता एकमेकांकडे रागाने बघत असतात, कारण इकडे सुधाकर भाऊ खूपच कौतुक करत ते कटलेट खात असतात ना. तेवढ्यात आता निरूपा मात्र रागाने सुधाकर भाऊंकडे बघत असते, कारण आता निरूपाने एवढा प्लॅन करूनही फाटलेल्या दुधाचं मीराने हे कटलेट बनवलेलं असतं. आता मात्र निरूपा तर तोंडावर आपटलेली असते ना. तेवढ्याच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच निरूपा, मीराच्या हाताला ना खूप चव आहे, काय बनवते ना काही सुचतच नाही, माणसाने फक्त खातच राहावं असंच वाटतं, काय चव आहे ना तिच्या हाताला. आता देविकाला मात्र राग येतो, ती लगेच रागानेच आता पंकजकडे बघत असते. पंकजही आता देविकाला राग आल्यामुळे ते कटलेट काही खात नाही, तोही गुपचूप बसलेला असतो. तेवढ्यात निरूपा आता देविकाकडे बघते आणि मुद्दा म्हणून लागते, अहो काय बोलताय तुम्ही, एवढे पण काही खास झाले नाही, मी खाऊन बघितले ना, मला नाही आवडले बाबा. आणि कशापासनं बनवले तुम्हाला माहिती? अहो जळलेला गरा आणि फाटलेल्या दुधापासनं बनवलेत हे पनीर कटलेट, त्यामुळे एवढे काही खास झाले नाही ना ते. तेव्हा सुधाकर भाऊ तर आणखीनच तारीफ करू लागतात आणि म्हणू लागतात, काय अरे बापरे, मग मीराच्या हाताला फक्त चव आहे असं नाही म्हणावं लागणार हा निरूपा, अगं ती अन्नपूर्णा आहे अन्नपूर्णा असं म्हणावं लागेल. अगं ज्या वस्तू फेकून द्यायच्या त्या वस्तूपासनं तिने एवढा छान पदार्थ बनवला, अरे वा, खरंच असा पदार्थ बनवणं प्रत्येक गृहिणीला जमलं पाहिजे, कारण वस्तू वायालाच जाणार नाही ना. खरंच मीरा मीरा धन्य आहे, खरंच तिच्यासारखा स्वयंपाक कोणीच बनवू शकत नाही. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रागाने सुधाकर भाऊंकडे बघत असते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ देविकाला म्हणू लागतात, देविका अगदी बरोबर बोलतोय की नाही, प्रत्येकाला जमलं पाहिजे ना, असं फेकून देण्यापेक्षा किती भारी बनवलंय, वा वा वा, मला तर असं वाटतंय सारखं खातच राहावं. तेवढ्यात आता लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, या फुलवालीपासनं मला सावध राहावं लागेल, अरे बापरे काहीही करू शकते ही, आता या फाटलेल्या दुधापासनं एवढं छान कटलेट बनवलं, नाही नाही नाही, ही कचऱ्याचं सोनं बनवू शकते, त्यामुळे मला ना सावध राहावं लागेल आणि माझ्या सुनेला खाली पाडण्यासाठी ही काय बी करू शकते फुलवाली, मला सावध राहावं लागेल असे ती मनाशीच म्हणू लागते. तर इकडे आता सत्या त्या गाडीच्या मालकाजवळ आलेला असतो आणि लगेच येताच म्हणू लागते, लवकरात लवकर सांग ही गाडी कुणाची, तुझी आहे? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ए बाबा मी तुला कशाला सांगू, आणि तू इकडे मुळात आतमध्ये आलाच कसा, इथे बाहेरच्या लोकांना अवलाड नाही हं? मग तू इकडे आलाच कसा वॉचमॅन, असे म्हणून आता लगेच तो साहेब वॉचमॅनला आवाज देऊ लागतो. तेवढ्यात वॉचमॅन धावत येतो आणि म्हणू लागतो, साहेब मी केव्हाच सांगतोय त्यांना पण ते ऐकतच नाहीये. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए बाबा ते वॉचमॅनला मध्ये घेऊ नको, मी सरळ तुझ्याशी बोलतोय ना, त्यामुळे मला लवकरात लवकर सांग ही गाडी कुणाची आहे, कुठे जाती, काय करते, लवकरात लवकर मला कळायला हवा. त्यावर आता लगेच त्या गाडीचा मालक म्हणू लागतो, ए नाही सांगणार, चल निघित ना, काय करशील रे. त्यावर आता लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, आता जर यांनी डोक्यात राग घालून घेतला आणि या माणसाला खूप मारलं तर, नाही नाही नाही, आपल्याला तर काही पत्ता वगैरे मिळणार तर नाही, पण घेण्या देण्याच्या मारामारी होतील, मलाच काहीतरी करावं लागेल, असे म्हणून सत्या आता मीराला म्हणू लागते, धूमकेतू तू थांब, मी बरोबर विचारतोय ना. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांततेत घाबर डोक्यात राग घालून घेऊ नका, थांबा मी विचारते. तेव्हा मीरा लगेच त्या गाडीच्या मालकाला म्हणू लागते, हे बघा साहेब, या गाडीतनं यांच्या भावाला किडनॅप केलं होतं आणि ही गाडी कोण वापरतं, कुठे कुठे जाते, काय करते हे सगळं आम्हाला विचारपूस करून माहिती हवी. जर तुम्ही माहिती नाही दिली तर आम्हाला पोलीस कंप्लेंट करावी लागेल आणि मग माहिती शोधावी लागेल. त्यामुळे प्लीज साहेब सांगा ना, आम्हाला खरंच माहितीची गरज आहे हो. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, असे होय, मग ही गाडी माझा ड्रायव्हर घेऊन गेला होता. त्यावर लगेच आता धूमकेतू सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग तुमचा ड्रायव्हर कुठे राहतो, तो काय करतो, त्याचा पत्ता नंबर आम्हाला काही मिळेल का? त्यावर लगेच आता त्या गाडीचा मालक म्हणू लागतो, हो हो देतो मी तुम्हाला पत्ता. लगेच तो आपला मोबाईल काढतो आणि त्या ड्रायव्हरचा नंबर, घराचा पत्ता देतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, बरं झालं माहिती मिळाली ती. तेव्हा लगेच तो गाडीचा मालक म्हणू लागतो, हे बघा तुम्ही त्याचा पत्ता शोधत जा त्याच्याकडे, पण प्लीज पोलीस कंप्लेंट करू नका हो, मग माझी गाडी जाईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, असे म्हणून आता धावतच सत्या तिथनं निघालेला असतो. मीरा आता सत्यापाठोपाठ धावत असते. सत्याला थांबवण्याचाही खूप प्रयत्न करत असते, पण सत्याच्या डोक्यात मात्र खूपच राग आता चढलेला असतो. त्या गुंडाला कधी पकडेल आणि कधी एकदाचा चोप देईल ना असं त्याला झालेलं असतं. तेव्हा मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, तुम्हाला सांगितलं ना मी केव्हाचं, डोक्यात राग घालून घेऊ नका, पण असं का वागताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, आता तू माझ्या मागे येऊ नको, आज मी जे काही करणार आहे ना ते बघत राहतो, फक्त तू मध्ये पडू नको हा धूमकेतू, आज त्या गुंडाला मी सोडणार नाहीये. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा अहो असं नका करू, माझं ऐकून तरी घ्या. पण मात्र सत्या काही ऐकायला तयारच नसतो. तर धावतच आता त्या मालकाने जो पत्ता दिलेला असतो ना त्याच्या ड्रायव्हरचा, तिकडे आता त्याच्या घरी पोहोचलेला असतो. आता त्याचा दरवाजा फक्त लोटलेला असतो. त्यामुळे सत्या पटकन तो दरवाजा उघडतो आणि डायरेक्ट आतमध्ये एंट्री करतो. तर इथे आता तो गुंड आतमध्ये कॉटवरती झोपलेला असतो. सत्या आता त्याच्याजवळ येताच आता धूमकेतू त्या गुंडाकडे बघू लागते. तेव्हा लगेच तिला आठवतं की हाच गुंड होता आणि यानेच रवीला खूप मारलं होतं. त्यावर आता लगेच ती सत्याला खुणवते आणि म्हणू लागते, हो हो हाच माणूस होता तो. तेव्हा लगेच सत्या आता जोरदार दिशी त्या माणसाच्या कानाखाली ओढतो. त्या माणसाचे पटकन डोळे उघडतात. आता तो झोपलेला असतो खरा, पण सत्याला डोळ्यासमोर बघताच त्याला तर धक्काच बसतो. अरे बापरे, हा सत्या, आता काही माझं खरं नाही, असे म्हणून तो जोरदार दिशी सत्याला धक्का देतो आणि लगेच घरातनं पळतच धावत इकडे बाहेर येतो. आता सत्या त्या गुंडापाठोपाठ पळत असतो. मीराही आता त्या दोघांपाठोपाठ धावतच पळत असते. तर इकडे सत्याने ठरवलेलं असतं, आज काय बी झालं ना तरी याला मी सोडणार नाही, याला चोप देणार आणि खरं खरं याच्याकडनं वधवून घेणार असे म्हणून सत्याही आता जोरदार दिशी त्या गुंडापाठीमागे पळत असतो. तेवढ्यात आता तो गुंड इकडनं तिकडनं पळत आता लपण्याचा छपण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस सत्या आता एक काठी हातात घेतो आणि जोरदार दिशी त्याच्या पाठीत फेकून मारतो. त्याच वेळेस तो गुंड खाली पडतो. तेवढ्यात सत्या येतो आणि पटकन त्याची कॉलर पकडतो आणि मला लागते, ए सत्या म्हणतात आपल्याला, माझ्या तावडीतनं तू सुटू शकत नाही असे म्हणून आता लगेच एक बुक्की त्याच्या तोंडावरती मारणार. तेच तो गुंड म्हणू लागतो, हे बघा साहेब, माझी काय बी चूक नाही आहे, मी समद सांगतो, मी समद सांगतो, हे समद कोणी करायला लावलं असे म्हणून आता लगेच सत्या थांबतो. त्यावर आता मीराही तिकडे पोचलेली असते. मीरा मात्र खूपच दमलेली असते, कारण त्या सत्या आणि गुंडाच्या पाठीमागे धावत तिला आता थकवा आलेला असतो. त्यावर लगेच आता सत्या मला लागतो, हो ना, मार नाही खायचा आहे ना तुला, मग लवकरात लवकर सांग हे कोणी करायला सांगितलं होतं तुला. त्यावर तो गुंड म्हणू लागतो, हे बघा विक्रांत साहेबांनी मला हे समद करायला सांगितलं होतं. त्यावर सत्या म्हणू लागतो, कोण विक्रांत साहेब, कुठला विक्रांत साहेब सांगशील का? तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, साहेब तो विक्रांत ढवळीकर, त्यांनीच मला पैसे दिले होते हे काम करण्यासाठी, म्हणून मी तुमच्या भावाला उचललं, यात माझी काहीच चूक नाही. आता मात्र विक्रांत ढवळीकरने रव्याला किडनॅप केलं होतं हे समजताच सत्या मात्र खूपच भडकतो. तेव्हा तो गुंड तिथनं निघून जातो आणि म्हणत असतो, साहेब माझी यात काय बी चूक नाही, पैसे दिले म्हणून हे काम केलं असे म्हणून तो पळतच तिथनं निघून जातो. त्यावर आता लगेच सत्या मीराला म्हणू लागतो, धूमकेतू बघितला त्या ढवळीकरचा एवढा माज, माझ्या भावाला मारण्याची हिंमत, आता मी त्याला सोडणार नाही असे म्हणून आता आपल्या शर्टवर करत सत्या धावतच आता ढवळीकरच्या घरी पोचलेला असतो. आता मात्र इकडे ढवळीकर आपल्या घरात मस्त आरामात पुस्तक वाचत असतो. तिकडे रियाही हॉलमध्ये बसून आता आपल्या डॅडाजवळच पुस्तक वाचत असते. तेवढ्यात आता डायरेक्ट सत्या ढवळीकरच्या घरातच एंट्री करतो. त्याच वेळेस आता आपल्या घरात सत्याला बघताच ढवळीकर भडकतो आणि मला लागते, काही वागण्याची पद्धत असते की नाही, असं कुणी कोणाच्या डायरेक्ट घरात जातं का, कशाला आलाय तू आमच्या घरात? त्यावर सत्या म्हणू लागते, ढवळीकर तुला सांगितलं होतं शिस्तीत राहायचं म्हणून, पण नाही, तू तुझी लायकी दाखवलीच असे म्हणून जोरदार दिशी सत्या आता ढवळीकरच्या एक कानाखाली ओढतो. त्याच वेळेस रियाची मम्मा येते आणि आता बोर्ड दाखवत सत्याला म्हणू लागते, ए सत्या गुंडा, कशाला आलायस तू इकडे, निघ इथनं, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल आणि पोलिसांच्या तावडीत देईल तुला. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो ना, मग बोलव पोलिसांना, पण मी आज याला सोडणार नाही असे म्हणून सत्या आता ढवळीकरची कॉलर पकडतो आणि जोरदार दिशी त्याला भिंतीवरती आदळवतो आणि आता खूप त्याच्या पोटात बुक्क्यांनी मारू लागतो. आता मीरा सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस रिया तिची मम्मा म्हणू लागते, हे बघ ए गुंडा, सोड ना त्याला, सोड, विक्रांत तू ठीक आहेस ना, असे आता रियाची मम्मा म्हणत असते. तेवढ्यात रिया म्हणू लागते, अगं मीरा तुझ्या नवऱ्याला सांग ना काहीतरी, किती मारतोय तो माझ्या डॅडाला. हे बघ मीरा त्याला थांबव. मीरा आता सत्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण मात्र आपल्या भावाला या ढवळीकरने मारले हे समजल्यामुळे सत्याचा राग आता खूपच चढलेला असतो. त्याला काहीच सुचत नाही. तो जोरजोरात आता ढवळीकरला मारतो आणि आता जोरदार दिशी इकडे सोफ्यावरती फेकून देतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ए सत्या का मारतोयस मला, काय केलंय मी? तेव्हा आता सत्या म्हणू लागते, ढवळीकर सांगितलेलं समजत नाही तुला? मी तुला काय सांगितलं होतं, माझ्या फॅमिलीपासनं दूर राहायचं, माझ्या फॅमिलीकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही. पण नाही, तुला ते जमलं नाही ना. आधी माझ्या बापाला त्रास दिला आणि आता आता माझ्या भावाच्या जीवावरती उठलाय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी सत्या आहे बरं का. रव्या फक्त माझा भाऊ नाही आहे, माझी सावली ती सावली. आणि जर माझ्या रव्याला काही झालं ना तर मी ही सांगली इकडची तिकडं करून टाकेल, सोडणार नाही तुला, इथेच गाडीन तुला. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अजूनही सांगतो हं, अजूनही सांगतो, रव्याकडे वाकड्या नजरेने जरी बघितलं ना तरी तुझा खेळ खलास झालाच म्हणून समज ढवळ्या. असे म्हणून आता सत्या लगेच ढवळीकरला तिथे जोरदार भिंतीवरती आदळवतो आणि तिथनं निघून जातो. आता मीरा मात्र रागानेच इकडे आता ढवळीकडे बघते आणि सत्या पाठोपाठ तीही धावत तिथनं निघालेली असते. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, डॅडा तू ठीक आहेस ना रे, तुला काही झालं नाही ना डॅडा? तेव्हा लगेच आता तिचे बाबा तिचा हात पकडतात आणि ती मला समोर ओढतात आणि म्हणू लागतात, रिया अगं बघितलं कशी गुंड माणसं आहे ती, आणि अशा गुंडाच्या भावाबरोबर तुला लग्न करायचं आहे, त्याच्या भावाबरोबर तुझं प्रेम आहे, कसं आहे रिया हे दिसतंय ना तुला? तेव्हा रिया म्हणू लागते डॅडा. त्यावर लगेच आता तिचे डॅडा म्हणू लागतात, दाखवली ना त्या सत्याने त्यांची लायकी, असल्या लायकीचे ते आपल्या बरोबरीचे नाही आहे रिया, त्यामुळे इथून पुढे त्या रवीचा प्रश्न सोडून दे. आता मात्र रियाला खूप राग येतो, आता काय करावं काही तिला सुचत नाही. ती आतमध्ये निघून जाते. तेव्हा तिची मम्मा म्हणू लागते, आतमध्ये जाऊ नको, फक्त फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये, बघ त्याला किती मारलंय. आता लगेच इकडे रियाचे बाबा खूपच भडकतात. तेव्हा ते आता रियाच्या मम्माला म्हणू लागतात, या सत्याला मी सोडणार नाही, माझ्या घरात येऊन माझ्यावरती हात उचलला, एवढी त्याची हिंमत, नाही नाही नाही, याचा बदला मी माझ्या पद्धतीने घेणार, याला मी बर्बाद करून टाकणार आहे, सोडणार नाही. असे म्हणून आता ढवळीकर खूपच भडकलेला असतो. त्यानंतर आता सत्या रागातच घरी निघालेला असतो. आता घरी येताच तो हॉलमध्ये जोरजोरात आता रव्याला आवाज देऊ लागतो, रव्या लवकरात लवकर बाहेर ये, कुठे आहेस रव्या?
तेव्हा मीरा आता सत्याला थांबवते आणि म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, का ओरडताय रवी भाऊजींना? हे बघा बाबांना जर सगळं समजलं तर त्यांना त्रास होईल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, अगं आपल्या एका चुकीच्या निर्णयामुळे किती काय काय भोगावं लागतंय ना हे रव्याला समजायला पाहिजे. त्यामुळे आता मी त्याला ठणकावून सांगणार म्हणजे सांगणार, असे म्हणून धावतच सत्या इकडे रव्याच्या रूममध्ये येतो. रवी आता तिथेच कॉर्टवरती बसून आपला मोबाईल बघत असतो. तेवढ्यात लगेच आता धावतच सत्या रव्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए रव्या, अरे सांगत होतो ना त्या यमडीच्या पोरीपासनं दूर राहा, आता बघ काय काय भोगावं लागतंय ते. त्यावर सत्याला आता रव्या म्हणू लागतो, सत्यादादा काय झालंय, अरे नीट सांगशील का मला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ रव्या, पोरगी दिसायला चांगली असली म्हणून लगेच प्रेमाच्या शपथा घ्यायच्या नसतात. तिचा आई तिचे बाप काय करतायत काय नाही, ती कुठल्या घरची आहे काय करते ही सगळी माहिती बघावी लागती. ती पोरगी आपल्याला झेपणारी आहे की नाही हे पण बघावं लागतंय. तिची परिस्थिती कशी, आपल्या लेवलची आहे की नाही हे पण बघावं लागतंय. रव्या लगेच प्रेमाच्या शब्दा देऊन मोकळा झालास, काय गरज होती हे समज करण्याची? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ दादा काय झालंय मला सांगशील का? तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी हे बघा मी सांगते तुम्हाला, अहो तुम्ही शांत व्हा ना. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूवरती ओरडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू मध्ये मध्ये बोलू नकोस, मी त्याचा भाऊ आहे ना, मी बोलतोय ना त्याच्याशी, मग बोलू दे मला. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए रव्या, अरे तुझी ही जी अवस्था केली ना ती त्या रियाच्या बापानी त्या ढवळीकरने केली, त्याने भाड्याने गुंड पाठवले होते तुला मारण्यासाठी. आता रवीला तर धक्काच बसतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय ते असं कसं वागू शकतात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, वागू शकतात नाही, वागलाय तो ढवळीकर, तो त्याच लायकीचा आहे, तो असंच करणार आहे हे मला माहिती होतं. म्हणून रव्या मी तुला अजूनही सांगतोय, त्या पोरीला भेटणं बंद कर, त्या पोरीचा विषय बंद करून टाक, पुन्हा तिला भेटू नको. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, सत्यादादा अरे पण या सगळ्यात रियाची काय चूक आहे तू सांग ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए अजूनही तुझ्या डोसक्यात घुसत नाही का? सांगितलं ना तिची एकच चूक आहे, ती त्या ढवळ्याची पोरगी, त्यामुळे त्या बाप माणसाने आपल्या बापाला खूप त्रास दिलाय, आता माझ्या भावाच्या जीवावरती उठलाय, त्यामुळे ना असा चोप देऊन आलोय ना मी. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय काय केलंय दादा तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, डायरेक्ट त्याच्या घरात घुसून त्याला हाणलाय, इतका हाणलाय ना पुन्हा तो तुझ्या वाटेला जाणार नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा हे समज करायची काय गरज होती? तेव्हा सत्या रागानेच रवीकडे बघतो आणि लागतो, ए रव्या काय करायचंय काय नाही करायचंय हे तू सांगायची गरज नाही, ते समज मला समजता, तू फक्त माझं ऐकायचं, इथून पुढे त्या पोरीला भेटायचं नाही म्हणजे नाही, आणि जर तू त्या पोरीला भेटला तर बघ माझ्याशी गाठ्या, मी तुला सोडणार नाही, असे म्हणत आता सत्याने चुटकी वाजवून आता रवीला सांगून ठेवलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा बघू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, आता शेवटचं सांगायलोय मी, आता जर रव्याने त्या पोरीशी कुठलाही संबंध ठेवला ना तर बघ रव्या, तू विसरशील मी तुझा भाऊ आहे म्हणून. आणि आता शेवटचं सांगतोय, तो ढवळीकर काय बी करू शकतो, त्यामुळेच तर त्याने तुला मारायला गुंड पाठवली होती. आता मात्र हे सगळं बोलणं सुधाकर भाऊंनी ऐकलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ जोरात ओरडतात आणि मला लागतात, काय काय बोलतोय सत्यजित, म्हणजे ढवळीकरने गुंड पाठवले होते रवीला मारण्यासाठी, म्हणजे हे समजा असं घडलंय तर. आता सुधाकर भाऊंनी सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता सत्य मला लागतो, हे बघ बाप तू शांत हो. तेव्हा सुधाकर भाऊ मात्र खूपच रागवतात आणि मला लागतात, आणि तुम्ही समज हे माझ्यापासून लपवलं, तुम्ही माझीच पोरं आहात ना, मग हे समज माझ्यापासून लपवताना लाज नाही वाटली तुम्हाला? तेव्हा सत्या आणि रवी आता शांत खाली मान घालून उभी असतात. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मीच तुम्हाला शिकवलं ना, मीच तुम्हाला लोकांशी कसं वागायचं कसं वा बोलायचं हे शिकवलं ना, आणि तुम्ही आज माझ्यापासूनच अशा गोष्टी लपवायलेत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, तुझा आजार पण बघून आम्ही नाही सांगितलं रे, तुला उगाच त्रास होऊ नये म्हणून. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्य सांगण्याचा जेवढा त्रास होतो ना त्यापेक्षा जास्त ते लपवलं ना त्याचा जास्त त्रास होतो, आणि हे तुम्ही माझ्यापासून लपवलं ही खूप मोठी चूक केली, कारण मला माहितीच होतं हे समजा असंच होणार आहे. तो ढवळीकर काय लायकीचा माणूस आहे ना हे मी चांगलं ओळखतो, आणि रव्या म्हणूनच मी तुला हेच सांगत आलोय, त्या पोरीपासनं दूर राहा, पुन्हा त्या पोरीला कधीही भेटण्याचा प्रयत्न करू नको, कारण तो ढवळीकर कसा माणूस आहे ना हे मी अगदी जवळून ओळखतोय. चाळीस वर्ष मी त्याच्याबरोबर काम केलंय, तो माणूस चांगला नाही आहे. त्यामुळे मी शेवटचं सांगायलोय रव्या, इथून पुढे त्या पोरीचा विषय या घरात घ्यायचा नाही म्हणजे नाही, त्या पोरीचा विषय या घरासाठी बंद झाला म्हणून समजायचा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगदी बरोबर बाप. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मी फक्त रव्याला सांगत नाहीये, मी तुलाही सांगतोय, इथून पुढे तूही त्या यमडीचं आणि त्या पोरीचं नाव या घरात घ्यायचं नाही आणि त्यांच्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ तिथनं निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच सत्या चुटकी वाजवतच रव्याला म्हणू लागतो, रव्या बापाने जे सांगितलं ना तेच फायनल, आता इथून पुढे जर तू त्या पोरीला भेटण्याचा प्रयत्न केला तर ही शेवटची वॉर्निंग आहे, आता मी तुला सोडणार नाही, असे म्हणून आता सत्यजित रागातच आपल्या रूममध्ये येतो. आता धूमकेतू सत्यापाठोपाठ धावतच येते आणि सत्याला म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा, असं डोसक्यात राग घालून घेऊ नका बरं, केव्हाची सांगायले पण ऐकतच नाहीये, किती ओरडता तुम्ही रवी भाऊजींवरती, असं कोणी ओरडतं का? त्यावर सत्या म्हणू लागतो, काय म्हणायचंय धूमकेतू तुला, अगं मी जे काय ओरडतो ना त्यामुळे त्या रव्याला समजेल तरी आपण जे काय वागतो ना ते चुकीचं आहे, इथून पुढे तो त्या यमडीच्या पोरीच्या नादाला लागणार नाही म्हणजे नाही.
त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही त्या यमडीचा विषय सोडा हो. हे बघा, तुम्ही फक्त ना रियाचा आणि रवी भाऊजींचा विचार करा. आपल्याला त्या दोघांच्या बाजू समजून घ्याव्या लागतील हो. कसं आहे ना, त्या दोघांचं काय म्हणणं आहे, त्यांना काय वाटतं हे आपण विचारायला हवं की नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए धुमकेतू, असलं काय बी होणार नाही. ती पोरगी या घरात कधी बी येऊ शकत नाही आणि तिचा विषय या घरासाठी बंद झाला आहे. आणि बापाने जे सांगितलं ना ते फायनल असतं, बापाच्या पुढे कोणी बी जाणार नाही हा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो बाबांचा राग मी समजू शकते ना, त्या ढवळीकरचा खूप राग येतो हे मला माहिती आहे, पण आपण रवी भाऊजींचा विचार करायला हवं की नाही. हे बघा, जर बाबांनी आता एखाद्या लहान मुलाला मारलं किंवा म्हणजे एखाद्या भावाला मारलं तर तो भाऊ काय करतो, मोठ्या भावाचा आसरा घेतो ना. मग तसंच आता तुम्हाला रवी भाऊजींच्या पाठीशी उभी राहायचं आहे, त्यांची खंबीरपणे पाठीशी उभी राहून साथ द्यायची हो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी रव्याची साथ द्यायला कायमपणे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहायला तयार आहे, पण प्रकरण दुसरं कुठलं बी असू दे, कुठला बी मॅटर असू दे, मी कधीही रव्याची साथ सोडणार नाही. पण रव्या हे जे काय वागलाय ना त्या पोरीबरोबर जे प्रेम वगैरे करतोय ना ते चुकीचं आहे, त्यामुळे मी त्याला पाठीशी घालणार नाही म्हणजे नाही. बाप म्हटल्याप्रमाणे इथून पुढे रव्या त्या पोरीला भेटणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा सत्य म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही का धूमकेतू? तेव्हा मीराला मात्र राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे ओरडा तुम्ही, समोरचा माणूस तुमच्याशी एवढं प्रेमाने शांततेत बोलतोय, मग तुम्ही त्याची उत्तरं शांततेत द्यायला हवी की नाही? पण नाही, सारखे इतरांवरती ओरडत असता तुम्ही, जा मला नाही बोलायचं तुमच्याशी, असे म्हणून आता मीरा लगेच पाठीमागे तोंड करते. त्याच वेळेस तिथे खुर्चीवरती मीराचा पदर अडकतो. आता मात्र सत्याला ताण लागलेली असते, तो पाणी पिण्यासाठी जातो, पण मात्र तिथे तांब्यात पाणीच नसतो. तो तांब्या घेतो आणि किचनमध्ये जातो. आता मात्र मीराला वाटतं की सत्यानेच माझा पदर पकडलाय. तेव्हा मीरा आता लाजते आणि मला लागते, अहो सोडा माझा पदर, सांगितलं ना आधी दुसऱ्यावरती चिडचिड करता, ओरडता आणि मग जवळ घेता, नाही चालणार मला, मी तुमच्याशी बोलणार नाही म्हणजे नाही. तेवढा सत्या पाणी घेऊन आलेला असतोच तर किचनमधनं. आता तो बघतो तर धूमकेतू एकटीच बडबडायली. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा जर तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तर माझी एक अट आहे. आता सत्य मात्र हसू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, जर तुम्हाला माझ्याशी बोलायचंच असेल ना तर मग तुम्हाला मला सॉरी म्हणावं लागेल, आणि हो माझी चूक झाली धूमकेतू, मी इतरांवरती असं ओरडायला नाही पाहिजे हे कबूल करावं लागेल हा. त्याच वेळेस सत्या समोर येतो. आता मात्र मीराचं लक्ष जातं तर ती पाठीमागे वळून बघते तर तिचा पदर सत्याने पकडलेला नसून खुर्चीमध्ये अडकलेला असतो. मीराला हसू येतं. आता सत्याही जोरजोरात हसू लागतो. तेवढ्यात आता मीराचा फोन वाजू लागतो. त्यावर लगेच मीरा आता म- आपला मोबाईल काढते आणि बघते तर सुजित कुमारचा फोन आलेला असतो. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, अहो.
सुजित कुमारचा फोन आलाय. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू काळजी करू नको, मी इकडे आहे की नाही, उचल तू आणि स्पीकरवरती ठेव. आता मीरा लगेच सुजित कुमारचा फोन उचलते आणि स्पीकरवरती ठेवते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हॅलो माझ्या सांगलीची चांगली राणी, काय करतेस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, ए सुजित कुमार कशासाठी फोन केलाय, लवकरात लवकर कामाचं बोल, दुसरं काय बी बोलायचं नाही हं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, वा मीरा, अगं तुझा हाच राग असा माझ्या हृदयात जातो आणि मुझ माझं हृदय धक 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 करत असतं. मीरा खरंच मला खूप आवडतं गे हे. तेव्हा सत्याला मात्र खूप राग येतो. त्यावर आता लगेच मीरा म्हणू लागते, सांगतोस की नाही का फोन बंद करू? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, अरे हो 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 सांगतो मीरा मी, कसं आहे ना आता सध्या तुमच्या सगळ्यांच्या स्मरणशक्त्या कमी झाल्यात म्हणून म्हटलं आठवण करून द्यावी. सात दिवसानंतर तुम्हाला व्याजाचे पैसे द्यायचेत बरं का, म्हणून फोन केला. त्यामुळे लवकरात लवकर तुझा हा सुंदर चेहरा आणि पैसे घेऊन माझ्याकडे ये, मी वाट बघतोय. आहा हा असे म्हणत आता लगेच मीरा पटकन फोन कट करते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं सात दिवसात एवढे पैसे कुठून भरायचे आपण, माझ्याकडे तर एवढे पैसे नाही पण आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता खूप रात्र झाली की नाही, चला बरं झोपून घ्या. आता सत्या आणि मीरा दोघेही झोपलेले असतात. मीरा झोपताच सत्याला मात्र खूप टेन्शन आले असतं. तेव्हा तो उठून बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू एवढे समदे पैसे कुठून आणायचे, हे गाड्या पुसण्याचं काम करून एवढे पैशाचं काम नाही होणार. असे म्हणून लगेच तो हळूच आता ते ड्रावर उघडतो आणि त्यात सत्याने जे आपल्या बायकोसाठी गुल्लक ठेवलेलं असतं ना ते हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे पैसे मी तुझ्यासाठी साठवले होते. सत्याला आठवतं की धूमकेतू म्हणालेली असते तिला मोठं फुलांचं दुकान काढायचंय, त्याला फ्लोरेस्ट असं म्हणतात. आणि आता धूमकेतूचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सत्याने यात थोडे थोडे करून पैसे ठेवलेले असतात. पण सत्या लगेच धूमकेतूकडे बघत म्हणू लागतो, नाही धूमकेतू मी हे पैसे नाही वापरू शकत हप्त्यासाठी, कारण निरूपा आणि देविकाच्या चुकीची शिक्षा मी तुला होऊ देणार नाही, त्यामुळे तुझ्यावरती काय बी फरक पडता कामा नये. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रवीला धडा शिकवण्यासाठी आता ढवळीकर आणि त्याची बायको रवीच्या त्या हॉटेलमध्ये आलेले असतात. आता रवीच्या हातचा डिश त्यांनी मागवलेली असते. त्याच वेळेस ढवळीकर आता लगेच आपल्या खिशातनं एक झुरळ काढतो आणि आता त्या नाश्त्यामध्ये टाकतो. त्याच वेळेस आता तो त्या हॉटेलच्या मॅनेजरला ओरडतच आवाज देऊ लागतो. तेव्हा तो मॅनेजर म्हणू लागतो, काय झाले साहेब? तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, तुमचा तो खास शेफ त्याने हे जे काही खास बनवलं ना त्यात खास झुरळ टाकलंय. आता रवीला मात्र लगेच त्या मॅनेजरने जोरजोरात आवाज देऊन बोलवले असतं. आता मात्र ढवळीकरने आता रवीला बरोबर अडकवलेलं असतं. तर इकडे निरूपा आणि पंकजला समजलेलं असतं की सत्या गाडी पुसण्याचं काम करतोय. तेव्हा निरूपा हसू लागते घरी येताच आणि म्हणू लागते, पंकज तुला माहिती आहे ही मीरा जशी लादी पुसण्याचं काम करते ना घरात, तसाच हा सत्या तिकडे पोचाने गाडी पुसण्याचं काम करतो. पण मात्र आता निरूपाच्या नाकावरती टिचून आणि बबड्याचं थोबाड फोडत सत्या कसं त्यांचं तोंड बंद करणार ना हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.